हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त जाऊ देत. आत्ता तरी घरातली माझी सगळी कामं आवर, खूप घाम आला म्हणून मी मस्त फॅन असा पाचवर केला आणि इथे आता मस्त अशी उभी राहिलेली आहे. म्हटलं चला त्यासोबतच तुमच्याबरोबर व्लॉग पण सुरू करूया. इथे एक घागरा आलेला आहे माझ्याकडे बघा, अल्टरला. अल्टरला म्हणजे रेडी आहे, फक्त त्याची वेस्ट कमी करायची म्हणजे कमर आणि साईडनं स्टिच करून द्यायचं आहे. याला can can वगैरे लावलेलं आहे आणि शिवाय याचंच ब्लाऊज आहे. तर मी म्हटलं आता आवरत बसण्यापेक्षा, मी केस वगैरे पण काही केलेले नाही आहेत, आवरत बसण्यापेक्षा काम महत्त्वाचं आहे आणि वेळेत देणं महत्त्वाचं आहे, कारण कस्टमरला मी सत्तावीस तारीख सांगितली होती. सो खूप सारे कॉल येत आहेत, कारण आपला आरीवर्कचा कोर्स दोन जुलैचा लॉन्च झालेला आहे. तुम्ही जर अजून बघितला नसेल तर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन चेक करा. पहिल्या कोर्ससाठी दोन बॅचेस तयार झालेल्या आहेत आपल्या फॉर्टी फॉर्टीच्या, ज्यामध्ये ऐंशी स्टुडंट आहेत. फक्त दोन बॅचचा टाईम वेगवेगळा आहे. खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे आणि दोन जुलैच्या बॅचला पण जवळजवळ पन्नास टक्के बुकिंग झालेलं आहे. ज्यांनी बुकिंग केलं नसेल त्यांनी जाऊन पटकन बुकिंग करा. त्याच्यासुद्धा I hope, मला असं वाटतं की दोन बॅचेस होतील, कारण फक्त बॅचचा टायमिंग वेगळा राहील. सो चला आता मी माझं काम उरकते. तर आता मी विचार करत होते की आधी ब्लाऊज कटिंग करून ठेवावा, कारण आता जवळजवळ अकरा वाजत आलेले आहेत आणि मला बारा वाजताच्या आरीवर्कच्या क्लासची पण तयारी करायची आहे. तर मग मी काय केलं, म्हटलं आधी माझ्याकडे जे अस्तर तयार आहे त्यामधलं अस्तर कुठलं मॅच होतं आहे का बघावं. तर हो, रेड कलरचं होतं, त्यामुळे रेड कलरचा तागा आहे माझ्याकडे. सो मी ते अस्तरवरती काढून ठेवलेलं आहे आणि म्हटलं आता अस्तर जेवढं आपल्याला हवं आहे, गरजेचं आहे, त्याप्रमाणे अस्तर यातलं कट करून ठेवावं आणि मग याचं कटिंग करून घ्यावं. तर बघा मी इथे व्यवस्थित तागा ओपन केलेला आहे आणि त्यातलं अस्तर मी व्यवस्थितरित्या कट करून घेतलं. पण आता वाजलेले आहेत साडे अकरा, मध्येच मला एक कॉल आला, त्यामुळे मग माझं बरंचसं काम राहिलं. मग आता साडे अकरा वाजलेत तर पावणे बाराला मला क्लासचं प्रिपरेशन करावं लागतं. सो म्हटलं आता दहा मिनटं छान शांत बसावं आणि क्लासमध्ये आजचा सिलेबस काय आहे त्याचा विचार करावा आणि मग क्लास, मग आपण ब्लाऊज स्टिच करावं. सो मी हे फक्त अस्तर काढून मी ब्लाऊज आहे तसंच ठेवून दिलं. त्याच्यावरती मी घागरा पण ठेवला. चला आता ही रिंग आणि स्टँड घेऊन मी बाहेर आले. बाहेर आले तर शूटसाठी मी ह्याचं ट्रायपॉड जे आहे ते थोडं त्याची उंची वाढवली होती. आता हे ओमला काम दिलं, ओम झोपेतून उठला होता नुकताच, त्याचं रुटीन इतकं बिघडलं आहे ना सध्या सुट्ट्या असल्यामुळे. तर त्याला मी म्हटलं चला ह्या जो ट्रायपॉड आहे याची उंची कमी करून दे मला. आणि नंतर मी घातलं मस्त झाडांना पाणी. ते दाखवायचं राहिलं म्हणून झाडांना पाणी घालून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं. हे आहे ओमचं झाड. ओ ओमनी भुईमुगाचं झाड लावलं आहे आणि ते छान असं जोपासलं आहे त्यांनी. तर बघूया आता शेंगा आल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेल.
हा बसला इथे बघा, आंघोळ करायच्या अगोदरच ब्रश वगैरे करून दूध घेऊन बसलेला आहे. आता तुम्हाला सांगते मी साईड बाय साईड काय काम करत होते सकाळपासून. सकाळी एकदा मशीन लावून झालेलं आहे, कपडे धुवून झालेले आहेत आणि आता म्हटलं पावसाळा सुरू होतोय तर ब्लँकेट्स जे लागणार आहेत, जे मी उन्हाळ्यामध्ये नव्हते लागणार म्हणून मी बांधून ठेवून दिले होते, ते ब्लँकेट्स मी आता बाहेर काढलेत आणि म्हटलं वॉश करून ते पुन्हा यूजसाठी उपयोगी येतील. तर पहिल्यांदा जे कपडे धुतले ते मस्त इथे दोरीवरती वाळत घातलेले आहेत, ते निम्मे सुकले पण आहेत कारण नऊ वाजताच मी वाळत घातलेले आहेत. आणि आता ब्लँकेटसाठी माझी मशीन एक दहा पंधरा मिनिटात बंद होऊन जाईल. आणि बाहेर पण बघा आज ढगाळ वातावरण आहे. मला थोडंसं टेन्शनच आलं होतं, म्हटलं आता गॅलरीमध्ये पत्रा टाकलेला नाही अजून वरती काही छत, त्यामुळे ब्लँकेट्स भिजण्याचे चान्सेस आहेत असा मी विचार करत होते, म्हणून मी तुम्हाला दाखवलं की तिथे बघा ढगाळ वातावरण झालेलं आहे. आता ओमनी तर एक त्याचं काम केलं आणि तो मस्त टी व्ही लावून बसलेला आहे आता बघायला. तर मी म्हटलं चला बाकीचं मी सेट करून घेते. तर मी साईड बाय साईड बघा इथे कॅमेरा पण सेट केलेला आहे, त्यानंतर लाईटचं पण स्टँड आणलं आहे, रिंग स्टँड पण घेऊन आलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी क्लास घेते. बऱ्याच जणांना माहिती नसेल कशा पद्धतीने क्लास घेते. आणि हा क्लास आपला झूम मीटिंग ॲपवरून होतो, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना मला बोलायला चान्स देता येतो. सगळ्यांशी मी डिस्कस करते, प्रॅक्टिस कोण कसं करत आहे हे सगळं मी लाईव्ह चेक करत असते. चला मस्त अशी व्यवस्थित सेटिंग करून झालेली आहे माझी. ओमची मस्त, ओमनी काय आंघोळ वगैरे केली नाही, ओमला जायचं आहे दुपारी स्विमिंगला, म्हणून तो म्हटलं आई मी आंघोळ नाही करत, मी जातो खेळायला. तर मग त्याचे मित्र आले, मग त्यांनी टी व्ही बंद केला आणि गेला खेळायला. म्हटलं ठीक आहे नको करू, पप्पा आले की तो दोन वाजता वगैरे स्विमिंगला जातो. तो गेला खेळायला. मग माझा आता झाला आहे फायनली क्लास सुरू आणि मशीन पण बाकी आहेत, मशीन ऑटो बंद होईल. तर बघा बाराला अजून पाच मिनटं कमी आहेत आणि इथे मी क्लास जॉईन केलेला आहे. स्टुडंटला जॉईन करण्यासाठी मग पाच ते दहा मिनटं देते, कारण लिंक केल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं लागतात सगळ्यांना, कारण सगळ्याच जणी वर्किंग ज्या क्लास करतायत त्या सगळ्याच जणी होममेकर आहेत. सो घरातून थोडा वेळ काढून ते स्वतःचा छंद जोपासण्याचा प्रयत्न करतात. तर मी शक्यतो महिलांचा पहिला विचार करते फक्त. आणि बघा संपलं आहे मशीन, मी आता मशीनचा टायमिंग बंद झाला आहे, तर आता मी मशीन बंद करते, कारण क्लास चालू असताना नंतर परत मला मशीनकडे तसं मशीनला गरज नाही आहे लक्ष द्यायची, बट मी म्हटलं की एकदा मशीन बंद केलं तर मग मला डोक्यात राहणार नाही. मी बघा दोन ब्लँकेट्स टाकले होते धुवायला, जे मस्त असे ड्राय पण झालेले आहेत. आता हे दोरीवर वाळत घालायचे आहेत, पण मी आता क्लास झाल्यानंतर दोरीवर वाळत घालेल. तर आत्तापर्यंत आठ दिवसाचा आपला क्लास झालेला आहे, ज्यामध्ये एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क झालेलं आहे. आणि आज मी चेन स्टिच सुरू करणार आहे जरी थ्रेडने आरी वर्कच्या सुईने.
सो बघा, क्लास संपलेला आहे आणि अडीच वाजत आले, म्हणजे सव्वा दोनलाच क्लास संपला, बट मी एका कॉलवर होते त्यामुळे शूट नाही केलं. तर आज मी शिकवली स्टुडंटला चेन स्टिच आणि आज त्यांना मी चेन स्टिचच पूर्ण शिकवलेली आहे. त्यामधले सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आणि कोणाला काही स्टिच करताना शंका येते का किंवा काही अडचण येते का, तर ते लाईव्ह मी रिझॉल्व केलेलं आहे. तर बघा, इथे दुसऱ्या रिंगला मी नेट लावलेली आहे, जेणेकरून खाली हात कसा फिरवायचा रिंगच्या खाली आणि त्याचं डायरेक्शन कसं असलं पाहिजे, सुईचं डायरेक्शन कसं असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये शिकवलेल्या आहेत. तोपर्यंत ओमही आलेला आहे खालून खेळून. आता म्हटलं त्याला पप्पांना फोन कर, पप्पा येणार नसेल तर तू आंघोळ करून घे. तर त्याला मी म्हटलं आता जेवण करायचं, चल मला मदत कर तू आवरायला. तर तो एक एक स्टँड आतमध्ये नेऊन ठेवत होता, बिचारा मला खूप मदत करतो. तर मी पण थोडंफार नेऊन ठेवलेलं आहे. रिंग आणि स्टँड उचलून घेऊन जाताना बरेचसे दोरे त्यांनी पाडले. त्यानंतर मी केला थोडासा आराम आणि हा ब्लाऊज मला पूर्ण करायचा होता, बट मी शूट करायचं माझ्या लक्षातच नाही. मी जेवण केलं, थोडासा आराम केला, ओम आणि ओमचे बाबा स्विमिंगला मस्त जाऊन आले आणि त्यात मी हा ब्लाऊज माझा पूर्ण केलेला. तर आता सहा साडेसहा वाजलेले आहेत. ब्लाऊज बघा सुंदररित्या पूर्ण झालेला आहे आणि त्याला मी असं चौकोनी लटकन बनवलेले आहे टस आणि त्याच्या खाली रेडीमेड लटकन आणि ते फक्त अटॅच केले. बॅक हुक ब्लाऊज आहे, बॅकला पायपिंग केलेलं आहे, फ्रंटला कप्स लावलेले आहेत आणि शॉर्ट स्लीव्जवाला आहे. आणि याला सगळं रेडीमेड होतं त्यामुळे मला फारसं काही डोकं लावावं लागलं नाही आहे. फ्रंट बॅकला डिझाईन होतं, फक्त बॅकचा जो नेक होता तो बोटनेक होता, तर त्यामुळे मी फक्त त्याला आहे ना शेपमध्ये कट करून डिझाईन घेऊन बॅकला त्याला पायपिंग बनवलेली आहे. आणि आता तुम्ही विचाराल की याची शिलाई किती घेतली, तर ह्या ब्लाऊजची विथ पॅडेड ब्लाऊजची विथ टसल सहाशे रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि ॲक्च्युली मला आहे ना तुम्हाला घागरा दाखवायचा राहून गेलेला आहे, बट मी घागऱ्याचं पण स्टिचिंग केलं, त्याचं अल्ट्रेशनचे मी शंभर रुपये चार्जेस घेतलेले आहेत, कारण फक्त वेस्ट कमी केलेली आहे. हाईट कमी करायची असेल तर दोनशे रुपये घ्यायचे, कारण खूप वेळ जातो ह्यामध्ये. तर फक्त वेस्ट कमी केली, हाईट कमी नाही केली आणि साईडनं स्टिच करून दिलेलं आहे. Can can लावायचं असेल तरीसुद्धा एक्स्ट्रा चार्जेस असतात. सो चला मग, असं असतं माझं दिवसभराचं रुटीन. सो आज मी क्लासच्या दोन बॅचेस घेऊन मी हा एक घागऱ्यावरचा ब्लाऊज स्वतः स्टिच केलेला आहे. सध्या मी कामाचा लोड जास्त घेत नाही आहे, जेवढे गरजेची कामं आहेत किंवा खूप कस्टमरनी रिक्वेस्ट केली तर कामं घेऊन त्यांची कामं मी स्वतःच पूर्ण करून देते, कारण माझ्याकडच्या मावशी गावाला गेलेल्या आहेत. त्या आल्यानंतर माझं सगळं रुटीन पुन्हा सुरू होईल. सो चला आजचा व्लॉग थांबवते. कसा वाटला सांगा कमेंट करून. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया उद्याच्या छानशा नवीन मस्त आणि भारीतल्या ब्लॉगसोबत.